मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या पाचव्या सीझनच्या फिनाले वीकला आजपासून सुरुवात होणार आहे. आजपासून बिग बॉस सीझनमध्ये अनेक ट्विस्ट आणणार यात काही शंकाच नाही. आजच्या भागात बिग बॉसच्या आदेशानुसार प्रत्येक सदस्याला स्वतःची किंमत ठरवावी लागणार आहे. या टास्क दरम्यान janvhi किल्लेकरच्या वाट्याला 40 हजाराची किंमत येते. मग janvhi ती स्वीकारण्यास स्पष्ट नकार देते आणि 40 हजारांची पाटीच तोडून टाकते. यावेळी एरवी आपल्या दादागिरीनं भल्या भल्यांची भंबेरी उडवणारी janvhi ढसाढसा रडताना दिसते. फिनाले वीकच्या पहिल्या दिवशी बिग बॉस घरातील सदस्यांना एक टास्क देतात. टास्कमध्ये सर्व सदस्यांना घरातली आपापली किंमत ठरवायची असते. त्यानुसार प्रत्येक सदस्य आपापली किंमत ठरवतात. सुरुवातीला abhijeet म्हणतो की 2 लाखांची पाटी मी ankitaला देईन. यावर nikki abhijeetला म्हणते, मग तू 40 हजारांची पाटी janviला देणार आहेस का? abhijeet nikkiला म्हणाला, माझ्याकडे ऑप्शन नाहीये. यावरून डीपी दादा abhijeetला म्हणाले, मलाही वाटतं की तू ही गोष्ट करावीस. यावरून janvhi बिग बॉसला उद्देशून म्हणाली, या घरात 40 हजारांची किंमत माझी नाही, मी 40 हजारांची पाटी स्वीकारणार नाही. संतापलेली janvhi हातातली 40 हजारांची पाटी तोडून टाकते आणि ढसाढसा रडते. दरम्यान आज कोणाची किती किंमत होणार हे पाहताना मजाच येणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.